नमस्कार मित्रांनो, सकाळची वेळ आहे आणि आज तुम्हाला आपल्या शेताचं वातावरण दाखवायचं आहे. पूर्ण मोसंबीची झाडं वगैरे, गहू कसा झालेला आहे कसा नाही हे बघू शकता तुम्ही. हे बघा किती मस्त वातावरण आपल्या शेतामध्ये. हे बघा नियोजन आपण किती मस्त पद्धतीने केलेलं आहे. तुम्हाला पण काय वाटतं, तुम्ही पण शेतामध्ये राहता, तुम्ही असं नियोजन केलेलं आहे का नाही कमेंटमध्ये सांगत चला मित्रांनो. हे बघा पूर्ण शेताला जे तार कंपाऊंड करून घेतलेले आपण. हे बघा असं हे आहे आपलं गावरान कुक्कुटपालनचं शेड. सध्या कोंबड्या कोंडलेले आहे अजून, आपण थोड्या वेळानं सोडू आता. हे बघा किती मस्त, शहरापासून लांब आहे थोडं, पण त्रास कोणाचाच नाही. शहराच्या धावपळीपासून लांब निवांत. माणसाला शेवटी जे पाहिजे राहतं ते कदाचित हेच असन जे आपण म्हणतो वयाच्या पन्नास वर्षानंतर सुख शांती पाहिजे. म्हणजे एवढे दिवस पळायचं आणि शेवटच्या क्षणाला शांत राहायचं. तर आपण पहिले शांती निवडलेली मित्रांनो. कसं वाटतं कसं नाही, तुम्ही पण एवढ्या शांतीमध्ये राहताय का नाही कमेंट करून सांगत चला मित्रांनो. अकाउंटला सपोर्ट करा, व्हिडिओ आवडत असेल लाईक करा. चला धन्यवाद मित्रांनो.